246 बार्शी विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. बार्शी विधानसभा निवडणुकीनंतर आता उत्सुकता लागली आहे ती निकालाची. उद्या शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असून यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. बार्शी तालुक्यात एकूण 2,46,712 एवढे मतदान झाले असून त्यात पुरुष 1,29,241 व महिला 1,17,045 असे मतदान झाले आहे. ही मतमोजणी शासकीय धान्य गोदाम येथे होणार असून सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरुवात होईल. तालुक्यात एकूण 333 मतदान केंद्रे आहेत. मतमोजणीसाठी 14 टेबल केले असून एका फेरीत 14 केंद्राची मतमोजणी होणार असून 333 मतदान केंद्राच्या एकूण 24 फेऱ्या होतील. बार्शीतील उपळाई रोड या भागातील शासकीय धान्य गोदाम येथे ही मतमोजणी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. या कामी 24 मतमोजणी पर्यवेक्षक, 24 मतमोजणी सहाय्यक, 14 टेबल मशीन मोजणीचे आणि 10 टेबल पोस्टल मतमोजणीचे असणार आहेत. असे एकूण 150 कर्मचारी मतमोजणीत प्रत्यक्ष सहभागी असणार आहेत, तर अप्रत्यक्षपणे 120च्या वर कर्मचारी या कामी असणार आहेत. या संपूर्ण गोडाऊनला CCTV बसवण्यात आले असून याचा एक ॲक्सेस सोलापूर येथील नियंत्रण कक्षात देण्यात आलेला आहे. यासाठी बार्शी तहसील प्रशासनासह पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. या भागाला कलम 144 लागू केले असून हा भाग मोबाईल प्रतिबंधक म्हणून घोषित केलेला आहे.